नमस्कार मंडळी, प्रथमतः तुमचे खूप मनापासून स्वागत आहे Priya's kitchen and lifestyle या चॅनेलवरती. तर मी आज तुम्हाला वेगळी अशी म्हणजे झटपट आणि कमी साहित्यांमध्ये होणारी चिकनची बिर्याणी आणि तेही कुकरमध्ये करून दाखवणार आहे. तर ही रेसिपी झटपट होणारी आहे, त्याच्यामुळे तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून नक्की सांगा की कशी झाली आहे. तर वेळ न घालवता वळूयात आपल्या रेसिपीकडे. तर मी इथे कुकर तापत ठेवला आहे आणि कुकर तापल्यानंतर टाकलेला आहे 4 ते 5 पळ्या तेल. तेल मी थोडं जास्त टाकलं आहे कारण की आपल्याला राईस करायचा आहे आणि तेल थोडं जास्त असलं की राईस आपला मोकळा होतो. आणि तेल तापल्यानंतर मी टाकलेला आहे खडे मसाला. खडे मसाल्यात मी घेतलेला आहे तेजपत्ता, दालचिनी, लवंग, मिरी आणि वेलची. ते छान तडतडून द्यायचे आहे. त्यानंतर टाकायचे आहे हिरवी मिरची. 4 ते 5 हिरव्या मिरच्या उभ्या चिरून घेतल्यात आणि आपल्याला दुसरं लाल मिरची वगैरे काही वापरायचं नाही आहे, त्याच्यामुळे मी इथे फक्त हिरवी मिरचीचा वापर करणार आहे. आणि हिरवी मिरचीनंतर टाकायचा आहे कांदा. मी कांदा उभा बारीक चिरून घेतलेला आहे. मी इथे 4 ते 5 कांदे मीडियम साईजचे वापरलेत. तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार कांदे टमॅटोचं प्रमाण घेऊ शकता. आणि कांदा परतत असताना आपल्याला त्यात टाकायचं आहे चवीनुसार मीठ. मीठ लगेच टाकायचं आहे कारण की मिठाने कांद्याला पाणी सुटतं आणि पाणी सुटल्यामुळे कांदा पटकन लाल होतो, पटकन शिजून निघतो. तर मीठ टाकायचं आहे आणि कांदा छान परतून घ्यायचा आहे. त्यानंतर लगेचच मी टाकणार आहे बारीक चिरलेली कोथिंबीर. कोथिंबीर मी लगेच टाकते आहे आणि अर्धी मी कोथिंबीर सर्विंगसाठी ठेवलेली आहे. कोथिंबीर यासाठी की आपण जे काही करतोय म्हणजे भात असो किंवा भाजी असो त्याला कोथिंबीरचा छान स्मेल लागतो, त्याच्यामुळे मी कोथिंबीर इथे पहिलीच टाकलेली आहे. आणि कांदा थोडा लाल झाला त्यानंतर टाकलेली आहे आलं लसूण पेस्ट. आलं लसूण पेस्ट मी इथे 1 ते 1.5 चमचा वापरला आहे. छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स केल्यानंतर मी टाकते आहे जसं कांदा चिरून घेतला आहे त्याचप्रमाणे मी इथे टमॅटोसुद्धा चिरून घेतला आहे आणि मी इथे 2 मीडियम साईजचे टमॅटो वापरलेत. तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार प्रमाण घ्यावे. तर छान मिक्स करून घ्यायचं आहे. कांदा, टमॅटो सर्व जे काय आपण साहित्य टाकलं आहे ते छान मिक्स करून घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर आपल्याला टाकायचं आहे जे आपण मॅरिनेट करून ठेवलेलं आहे चिकन. म्हणजे मी हे बिर्याणीचे जेव्हा तयारी करायला लागतो आपण तेव्हाच मी हे प्रथमतः चिकन फक्त दही लावून ठेवलेलं आहे, इतर काहीही मी त्याला लावलेलं नाही आहे. फक्त दही लावून चिकन मी झाकून ठेवलं होतं फक्त 1 ते 2 तास, जास्त वेळ ठेवायचं नाही आहे. तर छान आपलं मिक्सर लाल झाल्यानंतर आपल्याला ही चिकन त्यात टाकायचं आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे.
एकदम व्यवस्थित आणि एकदम मस्त अशी होणारी ही बिर्याणी आहे. तुम्ही अचानक पाहुणे वगैरे आले तर झटपट अशी ही बिर्याणी करू शकता किंवा काही एमर्जन्सी असेल किंवा कधी अर्जंटली आपल्याला काही करायचं असेल तर तुम्ही ही बिर्याणी करू शकता. घरात जे अवेलेबल आहेत साहित्य त्याच्यामध्ये होणारी ही बिर्याणी आहे, तर नक्की ट्राय करा. आणि माझ्या चॅनलवरती जर कोणी नवीन असाल, नवीन ही रेसिपी पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला आणखी कोणत्या व्हिडिओज पाहायला आवडतील ते मला कमेंट करून सांगा, मी नक्की त्या व्हिडिओ अपलोड करेल. तर पहा इथे छान मी मिक्स करून घेतले चिकन आणि चिकनला दह्यामुळे थोडंसं पाणीसुद्धा सुटलेलं आहे. आणि त्यानंतर टाकायचं आहे आपल्याला तांदूळ. मी जेवढं चिकन घेतलं आहे म्हणजे अर्धा किलो चिकन तर अर्धा किलोच राईस घेतलेला आहे. मी इथे बिर्याणी राईस घेतला आहे कारण आपल्याला बिर्याणी करायची आहे प्रॉपर, त्याच्यामुळे मी इथे बिर्याणीचाच राईस वापरला आहे. आणि मी एक अर्धा तास ते मी तांदूळ भिजत ठेवलं होतं. मी पहा छान मिक्स केलेला आहे चिकन आणि तांदूळ. आणि जी थोडीशी कोथिंबीर राहिलेली ती मी पुन्हा राईसमध्ये टाकलेली आहे आणि छान मिक्स करून घेते आहे. आणि अजून मी थोडीशी कोथिंबीर ठेवली आहे, ती सर्विंगसाठी ठेवलेली आहे. आणि छान मिक्स केल्यानंतर टाकायचं आहे आपल्याला पाणी. मी पाणी इथे गरमच टाकणार आहे, गार पाणी टाकणार नाही आहे, कारण गरम पाणी टाकल्यामुळे जी आपली भाजीची किंवा भाताची टेस्ट आहे ती आहे तशीच राहते, त्याची टेस्ट बदलली जात नाही. किंवा गार पाणी तुम्ही जर टाकलं तर त्याची चव बदलली जाते किंवा थोडासा वातडपणा येतो भाताला किंवा भाजीला म्हणा. तर पहा मी इथे पाणी टाकलेलं आहे. गरम पाणी टाकल्यामुळे लगेचच पाण्याला त्याला भाताला उकळी आलेली आहे. तर पहा आपल्याला एकच शिट्टी घ्यायची आहे. तर मी इथे झाकण लावते आहे आणि बारीक मीडियम गॅसवरती मी एकच शिट्टी घेणार आहे. तर पहा आपली इथे शिट्टीसुद्धा झालेली आहे आणि कुकर गार झाल्याच्या नंतरच आपल्याला झाकण खोलायचं आहे. कुकर गार झाला आहे आणि पहा आपली इथे बिर्याणी खूप छान पद्धतीने तयार आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि कसा वाटला आहे हा बिर्याणी भात मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ पूर्ण पाहिला असेल, आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.